सातपूर औद्योगिक वसाहतीतील प्रबुद्धनगरच्या परिसरातील नियोजित संविधान गौरव दिनाच्या कार्यक्रमाचा बॅनर काल मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात समाजकंटकानं फाडल्यानं मोठा तणाव निर्माण झाला प्रबुद्धनगर येथील मोठ्या जनसमुदायानं या घटनेचा तीव्र निषेध करत सुरुवातीला काही काळ प्रबुद्धनगर येथील रस्त्यावर आंदोलन केल्यानंतर मोठ्या संख्येनं जमलेला हा जनसमुदायाचा मोर्चा प्रबुद्धनगरपासून पायी चालत सातपूर पोलीस ठाण्यावर धडकला या ठिकाणी जमलेल्या संतप्त समाज बांधवांनी संविधान गौरव दिनाचा बॅनर फाडणाऱ्या अज्ञात समाजकंटकांना तात्काळ अटक करा अन्यथा आमच्या हवाली करा अशी मागणी करत सातपूर पोलीस ठाण्याच्या गेटवर ठिया दिला यावेळी संतप्त समाज बांधवांनी आपल्या भावना व्यक्त केल्या यांच्यावर कठोर अशी कारवाई झाली पाहिजे तात्काळ त्यांना अटक झाली पाहिजे या मागणीसाठी प्रबुद्ध नगर येथील सर्व जनता आंबेडकरवादी जनता आंबेडकरांनी ज्यांनी आम्हाला नाही का आज या पूर्ण समाजात उभं राहण्याचा अधिकार दिलेला आहे त्यांनी जे संविधान लिहिले आहे त्या संविधानाच्या गौरवाच्यासाठी जे शुभेच्छा फलक लावलेले होते ज्या कोणी समाजकंटकांनी फाडलेले त्या समाज ताबडतोब अटक करून आमच्या स्वाधीन कराने तर मोठी शिक्षा करा हे सांगण्यासाठी आमच्या प्रबुद्धनगर मधील सर्व जनता एकत्र आलेली आहे बारा बलुतेदार असलेले आमच्या प्रबुद्ध नगरवासी दरम्यान सातपूर पोलिसांच्या वतीनं जमावाला शांत करत काही समाज बांधवांना घडलेल्या घटनेबाबत सविस्तर तक्रार दाखल करण्यासाठी पोलीस ठाण्यात बोलावून घेतले दुपारी उशिरापर्यंत तक्रार दाखल करण्याचं काम सुरू होतं